गाडी भरण्याचं काम चाललं. ते आम्ही गाडीत सगळं साहित्य भरलं, शेंगा, गहू, कांदे, लसूण कांदे, हरभरे, असं गाडीत लोडेड केलेलं आहे. सगळीकडून सामान भरलं, काही मागे काही पुढे. ही मग अशी आडवी ठेवली असते ना, म्हणजे लक्षला जागा होईल
कशी ही ना? हा हा हा, पेपर आणतो.
झोपायला. ते तिथं पेपर आहे. गाडी नेमकी आजच स्वच्छ केली. लक्ष्मीने भारी रे जास्वंदीचे फुलं ठेवले, ऑरेंज आणि रेड कलर गणपती बाप्पाला. आपल्याला आंब्याचे पानं घ्यायचे बरं का, डगळे.
नंबर काय पप्पा?
दोघं मोबाईल पुढे.
घरी आलं का काय घ्यायचं काय नाही सगळं घेऊन जावं लागतं. शिधा पाणी.
सीताफळ
बाप रे एवढे
एक कार्टून गेलेला आहे.
वा पुढेच ठेवायला लाव पप्पाला, ते खराब होऊन जातील.
पप्पा सीताफळ
ते
या याच्यावर ठेवा, नाही ते याच्यावर
इथं मध्ये राहील ते झालं.
नाही नाही चेपले जातील होते, ते जागाच नाहीये.
एक नंबर तुझी कंबर.
इथं वर ठेवा ना.
त्या कांद्यावर ठेवतो, जाऊ दे.
हा
मम्मी मी पुढे बसू का मग?
हा हे काय इथं जागा आहे, तुला झोप लागल.
पप्पा
नाही झोपणार आता साठी खोल ना.
काय नाही, जरा जरा जास्त झालं नाही का आज?
आंब्याचे ढगळ घेऊन येते
हा.
ए भाई भाई भाई
कलशाला. चांगले पानं बघ रे लक्षू, मोठे मोठे आंब्याचे. जाय बाबांकडनं एक आंब्याचे ढगळे तोडून आण बाई कलशाला.
तुझा
जा ना. ए अरे खराब पाणी ते.
दिसलं, चालू कर गपचूप.
मी असं पाहतो.
खराब आहे ते पाणी.
ए, शांत बस, मी फुलपाखरू, शांत बस, फुलपाखरू दिसलं मला, गप्प बस.
पाहतो ना. पप्पा.
बाय करून दे. खाल.
बाय.
हा, गाडीच घेऊन जाते. पाच बाया आहेत ना.
माझी हे पण माझी ना.
सरक तिकडं. हा, पाहिले ना. तू पोळी भाजी खात नाही म्हणूनच.
पुढं जा पुढं.
पुढं बसू का? हा, बाय लक्षू, बाय.
बस ना.
मी नाही येत.
ए बाबांचे पाय पडून घे.
काय नाही, जाऊ दे, ते आहे ते.
नाही, त्याला सांगितलं त्यांचं त्याने माग आबोनाचे आजीबाबांना पाय पडले तेव्हापासून त्याला मी एकदा दोनदा सांगितलं ना त्याला आठवण करून द्यावं लागते.
बाबांना भेटून गेले.
ते पाय तिथंच आहेत.
विसरून जाते.
तिकडे नको रे भाऊ, मग ते पाय तुझे जोडीदार बाहेरच खेळून राहिले ते. ते पाय दोघं जण
हा.
हा ना, दिवसभर बाहेर राहता.
दिवसभर तिकडूनच जाता, इकडे येता कधी?
<laughs>
त्यांना आठवण आले का दोघांच्या दोघं जोडीच्या जोडी इकडे येत.
अरे
ते बरे भांडणं बिंडणं करत नाही.
मम्मी, पप्पांनी गाडी हे गाडीतून.
हा. अरे देवा, घे ते शूज पप्पांचं, एक शूज गाडीत आणि एक बाहेर. चला इकडं इकडं, त्या आंबा मारता रे तिकडून जाऊन. शूज कुठून पाडला रे पप्पाने?
हा, ते बाबांचे पाय पडून घे, बाबांचे.
आणि हे दोघं कुठं गेले? <laughs> बांधावर फिरून राहिले.
ते खाली खेळ.
आजी कुठे?
आणि आजी रे?
आजी कामात असेल.
बस चल.
हा.
बस ना, बस तू आधी. मम्मी, तू मांडीवर बस.
आता गुडघ्याला काय झालं? पक्क दुखू राहिला.
येच ना. ए, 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 ए.
लय गुडघा दुखतो रे लक्षू. लक्षूने फुलं लय भारी ठेवले पण ना रे.
हा.
इकडे जास्वंदीच्या फुलांची कमी नाही.
इथं मोठ्या येतात का?
हम्म.
हा, तिकडे पुढे दिस.
तो बघ गीतेश.
गीतेश.
त्याला म्हणा बाय.
थांबा.
तो एक कुठे झोपला असेल.
झोपला.
झोपलाय का?
अरे ये एवढ्या लवकर झोपणार नाही. बाय.
चल रे.
चल दादू येतो चल.
गोलू सारखी याला सवय नाहीये.
तुम्हाला पाहून लगे रडत. चल चला चला, याला बूर घेऊन जाऊ आपण नाशिकला. नाशिकला घेऊन जाऊ रे याला. पप्पाला बाय कर आता.
टाटा.
पप्पांना बाय कर ना तिकडं बाहेर.
नाही नाही नाही. जा.
बाय जितेश. तो एक झोपला का?
बाय.
मयंक झोपला.
गेला.
सारखी फिरत राहता खालून बरोबर. बाय.
टाटा.
टाटा कर.
ओळखीचे नाही लागत माणसे.
आता हळूहळू ओळख पुढे एक दोन वेळा अजून ओळख.
त्याला आम्हाला आधी यायला लागली तर आता
आता तिकडे जाऊन आले ते तेव्हा.
हा.
बरं झालं.
आम्ही निघालो आता दैंदुल्याहून नाशिकला जायला. आता आज आम्ही दुसऱ्या रस्त्याने जाणार आहे. काल दुसऱ्या रस्त्याने आलो आणि आता आज गाडीत ओझ आहे ना, म्हणून पाण्याच्या रस्त्याने नाही जाता येणार, कारण गाडी फसण्याची भीती. तर गावाकडचे रस्ते कसे असतात हे आपण बघू आता. हा.
गाडवाट, याला काही स्थानिक भाषेत गाडवाट, टार रोड, माळरानाचे रस्ते, आडवाटा, रानवाटा, जंगलवाटा. काचा घेऊ का वर?
पावसाळ्यात आहे ना हे झाडं पूर्ण रस्त्यावर येतात, म्हणजे असं कार वगैरे आणायला थोडंसं रश वगैरे पडतात. बाकी इकडून ट्रॅक्टर, बैलगाडा सहज निघून जातात. ही पण गाडी जाते, पण मग सगळे असे झाडं लागतात गाडीला. रेखा ओरडले जातात असं.
ओरडले.
ओढल्या.
खूप पाऊस राहत असेल तिथं, पाणी राहत असेल का?
एवढं नाही.
तिकडच्या ओढाला जास्त असतो ना. म्हणजे जसं काल आपण आलो तिथं अजूनही पाणी चालू आहे तिथं.
या रस्त्याचं फक्त तो
किती रान. Oh my God.
काय झालं?
सेल्फीवर येऊन गेला. पा कसं झाडांचा झुडपा आहे, काय भारी दिसत ना. अंधार, आता अंधार आला.
रात्री झाली, आता सकाळी.
पावसाळ्यात उन्हाळ्यात केव्हाही आले तरी असे झाडं झुडपं भरपूर इथं बघायला मिळतात. पावसाळ्यात जास्त. बोगदा बोगदा आहे गावाकडचा.
फक्त या पांदीच्या फ्रंटला तो ओपनिंगलाच फक्त थोडेसे चिखल राहतो, नाही तर मध्ये पुढं साधारण 1-1.5 दिवसाचा पाऊस उघडला का पुन्हा रस्ता ओके होऊन जातो.
नॅचरली.
म्हणजे पाण्याचा निचरा होऊन जातो इकडे तिकडे नाही काही.
आता इकडून लेफ्ट साईडला आहे ना डांग सोंदाण्याला रस्ता जातो
पण आज लोडिंग असल्यामुळे आपण इकडनं जाऊ.
आणि उजव्या साईडने गावातून रस्ता, दहिंदुले गावातून. पण आता इकडनं लेफ्ट साईडने थोडा रस्ता खराब आहे आणि खटकी पण आहे तिथं, म्हणून आम्ही इकडनं गाडी टाकली गावातून. आता पुढून थोडा आपल्याला चांगला रस्ता लागतो मोठा. याला हॉर्न. हा गावात जाणारा रस्ता आहे दहिंदुले गावात, म्हणजे हा चांगला रस्ता लागेल आता आपल्याला पुढे. आणि मग दहिंदुल्याच्या पुढे गेलं का सटाणाकडे जाणारा आणि डांगसोंदाणेकडे जाणारा एक रस्ता आहे.
आता आम्ही डांग सोंदाण्यामध्ये पोहोचलो.
लोकल बाजार किंवा
लक्षला आता येते झोप.
नाही.
आणि आम्हाला म्हणजे डांग सोंदाण्यात, सॉरी, दैंदुल्याच्या लोकांना जर बाजार करायचा असला, काही घ्यायचं असलं तर डांग सोंदाण्यामध्ये येतात. म्हणजे एकदम जवळ रस्ता आहे ना, त्याच्यामुळे गाव जवळ आहे, शॉर्टकट पण रस्ता आहे.
हाव.
ही एक गोण मागं ठेवून दिली असती म्हणजे आम्ही दोघं मोकळं बसलो असतो. मेंढ्या पाय कशामध्ये आहे. अरे मेंढी, ती छोटी मेंढी पाय लक्ष.
कुठं?
<laughs> आलो आता आपण डांग सोंदाण्यामध्ये. म्हणजे दवाखान्यात जरी यायचं ठरलं तर डांग सोंदाण्यालाच यावं लागतं. तर हे दैंदुले आणि इथे हे जे पेट्रोल पंप आहे, इकडून हा ट्रॅक्टर गेला ना, इकडून आमच्या मळ्याकडे जाणार रस्ता आहे. हा शॉर्टकट आहे, इथून लगेच जाता येतो. पण तिथं आहे ना खटकी आहे, खड्डे आहे आणि एवढा माल घेऊन शक्य नाही, म्हणजे गाडी फसू शकते. त्याच्यामुळे आम्ही लांबून फिरून आलो. तर आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत Bye bye.
Bye bye.
नाही, म्हणजे कसं याचा वेगळा व्लॉग, याचा वेगळा व्लॉग.
हा, किती व्लॉग बनून जातात.
ते वर माकडं पाहिजे लक्ष.
ओ my God, <laughs> त्या झाडावर काय आहे बघ ना लक्षू, ते माकडं पाय, त्या झाडावर किती माकड आहे पाहिलं का? ते बघ ना. अय. बापरे, काय माकड आहे.
केले. मावशी हात देऊ राहिले.
हा. जो तो व्हिडिओ काढता. ये मंकी किधर से आए भाई? शायद ये पाय फोटो काढायची पद्धत. येडाचा बाजार.
या इथं बी लय भारी वाटतं.
नाही, तिकडे जाऊ आपण एकदा बोडक्याच्या राहायला. आता निसर्गही भारी असेल, भात आला असेल ना पूर्ण.
हम्म.
आज लय पाऊस झालाय गडावर वाटतं, त्याच्यामुळं धबधबा बघितला का?
आज पाऊस झालेला आहे.
काल कमी प्रमाणात होता, आज जास्त धबधबा वाहतोय, पाण्याचा प्रवाह जास्त. तिच्या जवळ जाता येत असेल आहे ना?
हा, ट्रेकिंग करत
तिथं नाही, तो खाली खालचा वाहतो पा. आज लयच पाऊस झालाय खरंच गडावर. पण आज गडावर गर्दी असेल बरं का.
रविवार आहे ना. काय माहिती काय हिंमत आहे.
मम्मी, खोलून दे ना.
पाऊस पडतोय आणि धुकं पण पसरलेलं आहे. आता आम्ही चाललोय नाशिकला. थांबा, आता घाटात उतरून द्या. जाताना आम्हाला खूप पाऊस लागलाय, म्हणजे पाऊस चालू आहे आणि धुकं तर इतकं आहे ना प्रचंड, समोरचं काही दिसत नाही आणि म्हणून लाईट ऑन करून चाललोय. बाय करून दे.
बाय.
आता गाडीवरच ड्युटीवर आपल्या शाळेत जावं लागतं.
हा, गाडीच घेऊन जाते.
अजून पण.
पाच बाया आहेत ना.